नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सांगतात की जीवनाची झोळी किती फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचे अस्तित्व टिकून राहते. दुःखाच्या दिवसांमध्येही आनंदाची आशा ठेवणारी माणसे कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. स्वामी महाराज सांगतात की दोष लपवला की तो मोठा होतो आणि दोष कबूल केला की तो नाहीसा होतो. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो न बदलो पण वेळ मात्र नक्कीच बदलते. आनंद हे अमृत आहे, परंतु हे अमृत प्राप्त करून घेण्यासाठी दुःखाचे मंथन करणे अत्यंत आवश्यक आहे. स्वामी महाराज सांगतात की समुद्रातील वादळांपेक्षा मनातील वादळे, मनातील विचार अधिक भयानक असतात. मला हे काम जमणार नाही असा विचार करण्यापेक्षा मी हे काम करूनच दाखवीन असे म्हणत केलेली प्रत्येक कामाची सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचे सूत्रच आहे. स्वामी महाराज सांगतात की एकदा दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक तुला मिळवण्यासाठी धावपळ करतात. सुखाने हसून म्हटले, भाग्यवान मी नाही तर तू आहेस. दुःखाने आश्चर्याने विचारले, ते कसे? सुखाने मोठ्या प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, भगवंताची व सद्गुरूंची सेवा घडते. परंतु मला मिळवून लोक आपल्याच माणसांना विसरतात, अहंकारी बनतात. स्वामी महाराज सांगतात की माणसाचे जीवन हे सुखदुःखाने व्यापलेले असते. सुख आल्यास अहंकारी व गर्विष्ठ होऊ नका आणि दुःख आल्यास कधीही टोकाचे पाऊल उचलू नका. संयम ठेवा. सद्गुरूंची जास्तीत जास्त सेवा, उपासना व नामस्मरण करा. नक्कीच योग्य तो मार्ग सापडेल. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.